Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
मी आलो आहे भीमा कोरेगाव या ठिकाणी. आपण इथल्या भीमसैनिकांशी संवाद साधणार आहोत की इथं जे जमले गर्दी आहे त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नमस्ते, जय भीम.
आपण इथं जे आपण आलात तुम्ही कशासाठी आलात?
इथं जे 500 महारांनी, 500 शूरवीरांनी जे लढाई केलेली आहे, त्यांच्या एक आठवणीमध्ये जो विजयस्तंभ उभा केलेला आहे त्या विजयस्तंभाचं आम्ही दर्शन घेण्यासाठी किंवा ती प्रेरणा जागृत करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
मग तुम्हाला इथनं तुम्ही प्रेरणा नेमकं कोणती घेऊन जाणार?
आम्ही इथून प्रेरणा ही घेऊन जाणार आहेत की ज्या 500 शूरवीरांना जी लढाई केलेली आहे, जे आपल्यावर पहिलं जे अन्याय अत्याचार जे होत होता तो अन्याय अत्याचार इथून पुढे झाला नाही पाहिजे आणि आपल्याला कधी आपल्या समाजावर काही अन्याय अत्याचार होऊ नये म्हणून त्याचा एक प्रेरणा घेऊन आम्ही इथून निघून जाणार आहोत.
आता जे बाबासाहेबांनी जे संविधान दिलं ते जे संविधान जे आहे ते लोकशाही मार्गाने चालतं, तर त्यातून काय सांगणार?
बरोबर आहे ना. मग लोकशाही मार्गाने बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही स्थापन केली संविधानाच्या माध्यमातून, परंतु त्या मनुवाद्यांना आजकाल ती लोकशाही नको आहे, त्याच्यामुळे त्यांनी अनेक अनेक प्रकारचे प्रयोग करत असतात. परंतु आंबेडकर समाज हे अत्यंत हुशार असल्यामुळे त्यांचं काय त्याच्यावर चालत नाही आहे.
परभणी या ठिकाणी संतोष सूर्यवंशीची हत्या झालेली आहे, तर याच्यातून काय सांगाल?
परभणीमधून ते खरं तर ते एक जाणीवपूर्वक एक षडयंत्र रचून आणलेलंच आहे की काय ह्या सरकारनं, मला असं वाटतं. परंतु हे मुख्यमंत्री जे की या आंदोलनाच्या अगोदर सगळा एक रोष होता की मुख्यमंत्री युएनच्या माध्यमातून निवडून आलेले, ते जनतेतून निवडून आलेले नाहीत, तो कुठेतरी विषय डायव्हर्ट करण्यासाठी हे काहीतरी षडयंत्र मुख्यमंत्र्यांनी किंवा या शासनानं रचलं होतं की काय, परंतु त्या षडयंत्रामध्ये सूर्यवंशी यांचा बळी गेलेला आहे. त्या सूर्यवंशीच्या कुटुंबाला 1 कोटी निधी देण्यात यावा आणि सरकारनं जाहीर माफी मागण्यात यावी अशी मागणी.